राष्ट्रवादी गटाचे युवा नेते रोहित पवारांनी विधानसभेत सरकारला केले आव्हान. सरकारवर टीका करणाऱ्या विरोधात जर एस टी एस स्थापन होत असेल तर सरकारने पेपरफुटी, इतर राज्यात जाणारे उद्योग, बिघडलेली कायदे व सुव्यवस्था, आमदाराकडूनच भर पोलीस ठाण्यात केला जाणारा गोळीबार आणि याच आमदाराकडून मुख्यमंत्र्यांवर केले जाणारे गंभीर आरोप यावरही एस टी एस स्थापन करावी असे आवाहन राष्ट्रवादी गटाचे युवा नेते रोहित पवारांनी विधानसभेत सरकारला दिले.
एस I T तुम्ही एका सामाजिक कार्यकर्त्यांवर तिथं जर करत असाल तर एकदा पेपर फुटीच्या बाबतीत करा, जे प्रोजेक्ट बाहेर गेले त्याच्या बाबतीत गेला. एखादा आमदार गोळीबार करतो, गोळीबार केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात अतिशय खालच्या पातळीवर जाऊन काही गोष्टी तो बोलतो, त्याची एस I T तुम्ही लावा. आणि ज्या ज्या एस I T याच्या आधी लागल्यात त्या एस I टीचं काय झालं ह्याचा तरी अभ्यास करा. का इथं मांडायचा मुद्दा एस I T बनवायची सगळं विसरून जायचं. अध्यक्ष महोदय, जो लाठीचार्ज झाला त्याच्या एस I T बद्दल काय झालं? महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला, तिथं चौदा लोक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, त्या एस I टीचा अध्यक्ष महोदय काय झालं? तर मग एस I T form करायची असेल तर पूर्णत्वात न्या. तुम्ही आमच्यावर जर काय तिथं क्लेम करत असाल तर आमचं म्हणजे एस I T कशाला, ज्युडिशियल एन्क्वायरी करा अध्यक्ष महोदय. पण असं फक्त राजकीय दृष्टिकोनातून एस I T form करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सामान्य लोकांसाठी एस I T form करून त्याच्यावर मार्ग निघावा अशीच विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.